उपोषण उपोषण उपोषण. आई शपथ, काय चाललंय तरी काय? जो तो उठतो आणि उपोषण करतो. अरे स्वतःला काय अण्णा हजारे समजता? ते बिचारे देशासाठी उपोषण करतात आणि इकडे काही जण प्रसिद्धीसाठी करतात. अलीकडे पार्ल्यातला एक अभिनेता उपोषणाला बसला. कॅमेऱ्यासमोर म्हणाला, आमरण उपोषण करेन. मग कळलं की आपण चुकीचं बोललोय. एका दिवसाचं उपोषण करायचं होतं, कॅमेऱ्यातली टेप बदलावी लागली. अरे उपोषण म्हणजे काय संकष्टीचा उपवास आहे? एक दिवस केला म्हणजे झालं? काही जण फायटिंग साठी उपोषण करतात, काही जण डायटिंग साठी उपोषण करतात. अरे उपोषण करायला एक उद्देश असतो. आपण का आणि कोणासाठी उपोषण करतो याच्या मागे एक कारण असतं. विनाकारण उपोषण करायचं नसतं. उपोषण आपल्याला मोठं करतं, उपोषणाने कोणी मोठं होत नाही. तेव्हा बंद करा, बंद करा ही नाटकं. अरे बंद करा हा दिखावेपणा.
हे Chochya, जरा बारीक दिसतोयस आज.
आ? हो रे, मध्ये चार दिवस उपवास केला.
उपास की उपोषण?
आ? तेच रे.
आ म्हणजे तू सुद्धा आ ए झाला ना पोपट.
बोलला Chochya, झाला लजा.